नमस्कार प्रेक्षकांनो, lapandav मालिकेचा आजचा म्हणजे सतरा सप्टेंबरचा तिसरा भाग आपण पाहत आहोत. तर आपण पाहिलं की सखी इकडे चाळीमध्ये साईबाबांच्या मंदिरामध्ये आलेली असते व साईबाबांना विनंती करत असते की तिच्या आईने तिच्याशी एकदा तरी प्रेमाने बोलावं. ती साईबाबांना सांगत असते की ती मला फक्त तिची ट्रॉफी डॉटर म्हणून मिरवते, ती माझा विचारही करते की नाही काय माहिती, पण मला मात्र तिचं प्रेम हवं आहे आणि हे सर्व काही तुम्ही शक्य करून देऊ शकता, अशी ती साईबाबांना प्रार्थना करत असते. पण तेवढ्यात ती जी मंडपामध्ये उभी असते ना, त्या मंडपाचा दोर तुटायला लागतो. ह्याची मात्र तिला काहीही कल्पना नसते. ती आपली साईबाबांसोबत बोलत असते की म आई माझ्याशी असं का वाट वागते, मला तिला सरकार का म्हणावं लागतंय, मला फक्त तिचं प्रेम हवंय. ती तिची प्रार्थना करत असते, पण तो दोर मात्र तुटायला लागलेला असतो. याकडे कुणाचंही लक्ष नसतं. पण तेवढ्यात तो दोर तुटणार व तितक्यात मंडप जोरजोरात हलायला लागतो व हे बाकीच्या लोकांच्या लक्षात येतं व ते जोरात ओरडतात की ए मुली, अगं बाजूला हो, तो मंडप पडायला लागला आहे, अगं बाजूला हो, त्याचा दोर तुटतोय. पण सईचं मात्र याकडे लक्षच नसतं आणि जेव्हा तिचं याकडे लक्ष जातं तेव्हा मात्र ती पुरती घाबरून जाते. तिला काय होतंय, काय चाललंय याचं काहीच भान नसतं, काहीच कळत नसतं. तेवढ्यात लोकांच्या आरडाओरडामुळे कान्हाचंही लक्ष तिकडे जातं व मंडप पडून खाली पडतोय तिच्या अंगावर हे त्याच्या लक्षात येतं. तेव्हा तो त्याच्या मित्राच्या गळ्यातली ओढणी ओढतो व पटकन तिला वाचवण्यासाठी तिच्याकडे धाव घेतो. तर तो तिथे पोहोचणार तेवढ्यातच तो मंडप खाली कोसळायला लागतो. पण कान्हा पटकनच तिथे येतो व तो मंडप हाताने पकडतो व सखीला त्यातनं वाचवतो. आता मात्र सर्वजण धावत पळत मंडपाकडे म्हणजे सखीकडे येत असतात. सखी खरंच खूप घाबरलेली असते, पण कान्हा मात्र तिला यातून वाचवतो. म्हणजे कान्हाला साईबाबांच्याच रूपाने पाठवलेलं असतं, तर साईबाबांनी सखीची प्रार्थना ऐकलेली असते. तर असंच काहीसं यामध्ये दाखवलं आहे. तर कान्हा तिला पकडतो व तो मंडपही पकडतो, तिला वाचवतो. आता मात्र तिचं रूप पाहून कान्हा फुल इम्प्रेस झालेला असतो. तर सखी मात्र डोळे बंद करून खूप घाबरलेली असते. तो हलकेच तिच्या तोंडावर आलेली केसांची बट हवेने फुंकर मारून बाजूला करतो. तेवढ्यात सईला जाग येते, ती भानावर येते व डोळे उघडते. आता तिलाही कळत नसतं की हे नक्की काय झालंय म्हणून. मात्र ती थोडी आनंदात असते. तिला वाटतं की हे सगळं साईबाबांनीच घडवून आणलंय म्हणून.
तितक्यात लोकही धावत पळत त्यांच्याकडे आलेले असतात. त्यानंतर नंतर मात्र तिथल्या काही बायका ज्या आहेत त्या मिळून सखीला त्या मंडपातून बाहेर काढतात व ते बाकीचे पुरुष लोक जे आहेत तेही कान्हाला मदत करतात तो मंडप नीट करण्यासाठी वगैरे. पण तेवढ्यात तिथे तेजस्विनी म्हणजे सरकारची एंट्री होते. ती तिथे येते व पाहते की काही बायका तिला धरून मंडपाच्या बाहेर घेऊन येत आहेत वगैरे वगैरे. व ती खूपच आता चिडून जाते. म्हणजे आता सखीने परत काहीतरी गोंधळ घातलाय तर असंच तिला वाटत असतं. तरी इकडे बायका सखीची चौकशी करत असतात की तुम्हाला लागलं नाही ना, तुम्ही बरे आहात ना वगैरे. आता मात्र तेजस्विनी खूपच चिडलेली असते. तिला हेच वाटतं की सखीने परत काहीतरी गोंधळ घातला आहे आणि आता मला तो निस्तारावा लागणार आहे. ती घाई गडबडीतच तिकडे येते व चाळकऱ्यांना बोलू लागते की हे काय चाललं आहे तुमचं, म्हणजे बिना प्लॅनिंगचं इतका झगमगाट करण्याचं वगैरे काही कारण आहे का? हां, का तुम्ही अशी रिस्क घेताय वगैरे? आता जर माझ्या मुलीला काही झालं असतं तर? त्यावर सखी बोलते, आई अगं काही झालेलं नाही आहे. तेव्हा तिच्या लक्षात येतं की आई नाही सरकार बोलायचं आहे. तेव्हा सखी बोलते की सॉरी हं सरकार, पण मला काही झालेलं नाही आहे, मी एकदम ठीक आहे. त्यावर तेजस्विनी चिडते व बोलते, आणि जर काही झालं असतं तर? काही होण्याची वाट पाहायची आहे का म्हणजे? आता तो सई सखीचा काका जो आहे तो पण सखीवर खूप चिडलेला असतो. त्यालाही हेच वाटतं की आता याचे उद्योग मला निस्तरावे लागणार आहेत म्हणून. तेजस्विनी मात्र खूपच चिडलेली असते. तिथे प्रेस कॉन्फरन्सवालेही आलेले असतात वे व ते सगळा हा प्रसंग रेकॉर्ड करत असतात. तेजस्विनी मात्र आता चाळकऱ्यांना खूपच बोलत असते. स्पेशली ती दाभाडे काकूंना जास्त बोलत असते. काय आहे ना दाभाडे की वस्तू असो किंवा वास्तू, जी जुनी झाली आहे ती टाकून दिलीच पाहिजे. जुन्या गोष्टींना कुरवाळत बसण्यात कसला आलाय आनंद? जुन्या गोष्टी वेळच्या वेळीला बाजूला केल्याच पाहिजेत. आयुष्यात बदल हा झालाच पाहिजे. असं काहीसं लेक्चर ती त्या चाळकऱ्यांना देत असते व खूप बोलत असते. त्या तेव्हा त्यातील एकजण बोलतो की हो, पण काही झालेलं तर नाही आहे ना तुमच्या मुलीला वगैरे. तेव्हा मात्र तेजस्विनी चिडते व बोलते, उद्या जर काही अपघात झाला मोठा आणि त्यातील तुम्हाला कोणाला जीव गमवावा लागला किंवा काही मोठी दुखापत झाली तर याला कोण जबाबदार आहे? ही चाळ खूप जुनी झालेली आहे व ती आता पाडण्याची किंवा बदलण्याची गरज आहे तुम्हाला. ती असंच खूप तावातावाने लोकांना बोलत असते. आता मात्र चाळीतले लोक खूप भडकलेले असतात. त्यांनाही कळत नाही की ही असं का बोलतीये म्हणून, हिच्या मुलीला काही लागलं तर नाही आहे.
काही झालं तर नाही आहे, पण तरीही ती इतकी का भडकली आहे व चाळीबद्दल असं का बोलतीये? तेवढ्यात मात्र कृष्णा तिला गप्प करतो व बोल बोलतो, एक मिनिट मॅडम. अहो तिच्याकडे जात बोलतो की हो, पण तुमच्या मुलीला काही झालेलं तर नाही आहे ना? आणि या चाळीतल्या माणसांनीच तुमच्या मुलीला वाचवलं आहे हेही तुम्ही विसरू नका. काय आहे, आमच्याकडे पैसे जरी नसले तरी माणुसकी मात्र आजही या चाळीमध्ये आमच्यामध्ये जिवंत आहे म्हणून. त्यानंतर तिथे जमलेले सर्व चाळकरीही त्याला दुजोरा देतात की हो हो, चाळीतल्या माणसांमुळेच आज तुमची मुलगी वाचली आहे म्हणून. आता मात्र तेजस्विनीला खूप ॲटिट्यूड आलेला असतो. ती एका वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये असते व चाळकऱ्यांना एकदम तुच्छ समजत असते. ती तिच्याच अरेरावीमध्ये असते व चाळकऱ्यांसोबतही अरेरावी करत असते. आता मात्र ती सखीच्या काकाला खुणावते व तो हातातनं पैसे काढून तिच्या हातामध्ये देतो. तर ती तेजस्विनी जी आहे ती ते पैसे कानासमोर धरते व बोलते की हो, पण सध्या याचीच तुला जास्त गरज असेल ना, घे. आता मात्र मीडियावाले व चाळकरी लोक सर्वच हैराण झालेले असतात. सखी तर सर्वात जास्त हैराण झालेली असते. तिला हेच वाटत असतं की आई माझी किंमत जी आहे ती अशी पैशामध्ये कशी काय करू शकते, आई कसं काय लोकांशी असं वागू शकते. तिलाही कळत नसतं व तिलाही तिच्या आईवर विश्वास बसत नसतो. आता मात्र सर्वांच्या नजरा कान्हावर असतात की कान्हा काय करेल, ते पैसे घेईल का? तेवढ्यात कान्हा हात पुढे करतो. तर तेजस्विनी खूपच खुश होते मनातून व मनातच बोलते की या चाळीसाठी फक्त या भिकारड्या लोकांचा ॲटिट्यूड मला सहन करावा लागतोय वगैरे. तर तिचं हे रूप पाहून सखी खूपच चकित झालेली असते. आता कान्हाही जरा बावरलेलाच असतो की काय आई आहे ही, ही हिच्या मुलीची किंमत अशी पैशांमध्ये करतीये म्हणून. आता कान्हा ते पैसे न घेता फक्त त्या पैशांना हात लावून त्यांचं दर्शन घेतो व बोलतो की ठीक आहे, हे पैसे तुमच्याजवळच राहू द्या, या पैशांची गरज नाही आहे मला. काय आहे हे की आम्ही पैशाने जरी गरीब असलो ना तरी आमच्याकडे माणुसकी मात्र अजून जिवंत आहे आणि ज्याच्याकडे माणुसकी जिवंत आहे ना त्यावरूनच माणसाची श्रीमंती ठरते आणि ती आमच्या या चाळकऱ्यांमध्ये जिवंत आहे. आम्ही फक्त तुमच्या मुलीला वाचवलं आहे कुठल्याही निस्वार्थ भावनेने, पैशासाठी वगैरे नाही काय. आता मात्र तेजस्विनी खूपच चिडते, खूपच ॲटिट्यूडमध्ये असते ती. कान्हा पुढे बोलतो, आणि जर तुम्हाला काही द्यायचंच असेल ना तर फक्त या हातांना काम द्या. काय आहे ना, आम्ही कष्टाची भाकरी खाणं आम्हाला आवडतं, आम्ही तेच निवडू, पण आम्हाला हे असे फुकटचे पैसे नको आहेत. तर मग बोलतो की चला आता आपण साईबाबांची आरती करून घेऊयात. तर दाभाडे काकू साईबाबांची आरती करत असतात. सर्वजण आरतीमध्ये एकदम तल्लीन होऊन गेलेले असतात. तेवढ्यात तेजस्विनी तेथे येते व दाभाडे काकूंच्या बाजूला उभी राहते. आता मात्र ती एका वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये असते की चाळकऱ्यांनी मला इग्नोर करून ही दाभाडे कशी काय आरती करतीये, मला कसं काय त्यांनी आरतीचा मान नाही दिला. व ती तिचा एक तिरस्काराचा कटाक्ष आता दाभाडे काकूंवर टाकते. तेव्हा दाभाडे काकूंच्या लक्षात येतं की तेजस्विनी इथेच आहे व ते आरतीचे ताट तिच्या हातात देतात. तर तेजस्विनी आरती करत असते. आता आईला आरती करताना पाहून सखीला वाटतं की आई मलाही आरती करायला बोलवेल, मीही आईसोबत साईबाबांची आरती करावी. तर ती आईजवळ येते, पण तोच तिरस्काराचा कटाक्ष तेजस्विनी सखीवर टाकते. तर सखीला कळतं की आईला काय माझ्यासोबत आरती करायची नाही आहे. सखी खूपच दुःखी झालेली असते आणि हे सगळं दुरून कान्हा पाहत असतो. तोही खूप म्हणजे असा शॉकच झालेला असतो की त्यालाही कळत नाही ही काय बाई आहे, हा काय ॲटिट्यूड आहे तिचा आणि स्वतःच्याच मुलीशी असं कोण वागतं. तेव्हा सखीला तिच्या लहानपणीची गोष्ट आठवते की तिचे बाबा जेव्हा होते तेव्हा तिचे बाबा, आई या दोघांसोबतही ती साईबाबांची आरती करत होती. तेव्हा मात्र सर्वजण खूप खुश होते. तेव्हा तिची आई तिच्याशी खूपच प्रेमाने वागत होती. सखीला हा सगळा प्रसंग आठवतो व नकळतपणे तिच्या डोळ्यात अश्रू येतात. हे सर्वजण जण लांबून कान्हा पाहत असतो. त्याच्याही लक्षात येतं की सखीला आईसोबत आरती करायची आहे म्हणून, पण तिची आई काही तिला भाव देत नाहीये. तेव्हा कान्हा थोडासा धक्का देतो त्याच्या शेजारच्या मुलांना, तर सर्वांनाच धक्का बसतो व सखी आपोआपपणे तिच्या आईजवळ लोटली जाते व तिचा हात चुकून तिच्या आईच्या हाताला लागतो. तर दोघीजणी मिळून आरती करू लागतात. आता मात्र तेजस्विनी खरंचच खूप चिडते. ती येऊन जाऊन तिचा तो तिरस्काराचा एक कटाक्ष त्या परत एकदा त्या सईवर टाकते. पण तिथे मीडियावाले लोक असल्यामुळे चेहऱ्यावर उसणं हसू आणून ती मात्र सखीसोबत आरती करत असते. पण मनातून मात्र तिची बिलकुलही इच्छा नसते सखीसोबत आरती करण्याची आणि हे सखीलाही माहीत असतं. आता मात्र सखी खूप खुश असते की तिला आईसोबत साईबाबांची आरती करायला भेटतीये म्हणून. ती मनातच बोलते, साईबाबांचे आभार मानते की साईबाबा, मला आईसोबत आरती करायची होती म्हणूनच तुम्ही हे सर्व घडवून आणलं ना. तर आरती झाल्यानंतर इकडे प्रसादासाठी सर्वजण बसलेले असतात. तर कान्हा व त्याचे बाकीचे मित्र सर्वांना प्रसाद वाढत असतात. तर तितक्यात तेथे सखी येते. तिला कान्हाला thank you बोलायचं असतं तिचा जीव वाचवल्याबद्दल. तेव्हा ती कान्हाशी बोलते की thank you. तेव्हा कान्हा विचारतो की कशाबद्दल कशाबद्दल आभार मानताय तुम्ही? तेव्हा सखी सांगते की मगाशी तुम्ही माझा जीव वाचवलात ना, त्यासाठी. त्यावर कान्हा बोलतो की अहो, जीव वाचवणारा किंवा तारणारा मी कोण? आपल्या सर्वांना तारणारा तर तो एकच आहे, साईबाबा. आणि कदाचित मला त्यांनीच पाठवलं असेल तुम्हाला वाचवण्यासाठी वगैरे. आणि तुम्हाला जर साईबाबांचे आभारच मानायचे आहेत ना, तर थोडं पुण्य कमवा. त्यावर सखी विचारते म्हणजे नक्की काय? त्यावर कान्हा काय करतो, प्रसादाची बादली तिच्यासमोर पकडतो व बोलतो की हे जे लोक प्रसाद घेण्यासाठी बसले आहेत ना, त्यांना प्रसाद वाटा, म्हणजे तुम्हाला पुण्य मिळेल. त्यावर सखी बोलते की हो नक्कीच, पुण्य म्हणून नाही तर साईबाबांची सेवा म्हणून मला नक्कीच हे करायला आवडेल. व ती बादली हातात घेणार तोच तिच्या हातातून बादली सटकायला लागते, कारण ती खूप जड असते व साईच्या सखीच्या नाजूक हातांना तिचं वजन मात्र पेलवत नाही. तेव्हा आताही कान्हा तिला बादली पकडण्यासाठी मदत करतो व बोलतो की ठीक आहे, ही जड आहे, हे मी पकडतो, तुम्ही फक्त या चमच्याने सर्वांना प्रसाद वाढा. असं बोलून तर तिकडनं एकजण तेवढ्यात बोलतो, अरे कान्हा काय करतोय, तुला माहीत नाही का त्या कोण आहेत ते? त्यावर कान्हा बोलतो, हो जे कोणी असेल ना ते त्यांच्या घरी, इथे मात्र सर्व साईबाबांचे भक्त आहेत हां. तर तर सखीलाही ते पटतं. तर आता ते दोघेजण लोकांना प्रसाद वाढत असतात. पण प्रसाद वाढताना तिचं ते निरागस रूप पाहून, तिचा इतका प्रेमळ स्वभाव वगैरे पाहून कान्हा मात्र तिच्याकडे आकर्षित झालेला असतो. त्याला त्याने कसं तिला मंडपातून वाचवलं, ती किती घाबरलेली होती वगैरे हाच सगळा प्रसंग आठवत असतो. सखी मात्र खूप खुश असते. ती खूप आनंदाने साईबाबांची सेवा करत असते, सर्वांना प्रसाद वाढत असते. पण अचानक तिचं लक्ष कान्हाकडे जातं. तर कान्हा मात्र एकटक तिच्याकडे पाहत असतो. आता तिलाही थोडंसं बावरल्यासारखं वाटतं व तिलाही वाट वाटतं की हा असा का पाहतोय माझ्याकडे. तेव्हा ती प्रसादाची बादली त्याच्याकडनं स्वतः घेते व स्वतःच प्रसाद वाढू लागते.
तर इकडे दाभाडे काकू त्या साईबाबांना प्रसाद दाखवत असतात, प्रसाद देत असतात. तर तेवढ्यात सखीचा काका तिथे येतो व बोलतो की सरकारांनी तुम्हाला बोलावलं आहे. तेव्हा दाभाडे काकू बोलतात की हो आलेच. त्यावर तो बोलतो की हो थोडं लवकर, सरकारांकडे वेळ नाही एवढा. आता मात्र दाभाडे काकू खूप घाबरलेल्या असतात. त्याही जरा इकडे तिकडे कोणी आपल्याला पाहत नाही आहे ना, थोडं चोरत चोरतच तेजस्विनीच्या गाडीजवळ येतात व गाडीमध्ये तर ती त्यांना खुणावते, नजरेनेच खुणावते की गाडीमध्ये बसा म्हणून. त्यावर दाभाडे काकू गाडीमध्ये बसतात व तेव्हा तेजस्विनी विचारते इतका उशीर का झाला? तेव्हा काकू सांगतात की ते साईबाबांचं आरतीचं झाल्यानंतर त्यांना प्रसाद दाखवत होते वगैरे, सगळे चाळीतले लोक तिथे होते. त्यावर ती बोलते बस आता. तर त्यांचं तिथे बोलणं चाललेलं असतं. तर इकडे कान्हा जो आहे तो त्याच्या मित्रांना विचारत असतो की दाभाडे काकू कुठे दिसत नाही आहेत, त्या कुठे गेल्या? व तो त्यांचा शोध घेत असतो, पण त्या त्याला तिथे मंडपामध्ये वगैरे कुठेही दिसत नाही. तर इकडे तेजस्विनी दाभाडे काकूंना धमकावत असते. तेव्हा दाभाडे काकू सांगतात की अहो, या चाळीमधल्या माणसांमध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे. आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत. आम्ही सर्व सण एकत्रपणे इथे साजरे करतो. आम्ही सर्वजण आता एकच कुटुंब आहोत. तर तुम्ही असं काय कसं काय आमच्याशी वागू शकता वगैरे. पण तेजस्विनी मात्र काही एक ऐकून घ्यायला तयार नसते. ती दाभाडे काकूंना धमकावत असते की ए, लवकरात लवकर ही चाळ रिकामी करायची हं, या चाळीतल्या लोकांना समजाव आणि मग शक्य तितक्या लवकरात लवकर मला ही चाळ रिकामी करून हवी आहे म्हणून ती दाभाडे काकूंना धमकावतच असते. पण दाभाडे काकू म्हणतात की नाहीतर तुम्ही असं का नाही करत की येथे एक मोठी बिल्डिंग बांधा आणि त्याच्या बाजूला, त्याच्या मागच्या बाजूला. आता मात्र तेजस्विनी खूपच चिडते व विचारते, काय काय म्हणालीस? मोठी बिल्डिंग बागा बांधा आणि मागे मागे काय काय म्हणायचं आहे तुला नक्की? आता मात्र दाभाडे काकू खूप घाबरलेल्या असतात. त्या तेच बोलतात की हो, म्हणजे तुमच्यासाठी एक वेळ मीही चाळ सोडायला तयार होईल, पण इथली माणसं तयार होणार नाही हो. म्हणजे बघा ना, त्यांचे व्यवसाय, नोकरी सगळं इथेच आहे, मुलांच्या शाळाही इथेच आहे आणि तुम्ही आम्हाला जी जागा देताय चाळीच्या बदल्यात तीही किती दूर आहे आणि तुम्ही जे पैसे देताय ते आजच्या बाजारभावानुसार सुद्धा नाही आहेत म्हणून.
आता जर आमचे साहेब जिवंत असते तर हे असं त्यांनी काही केलं नसतं वगैरे. आता मात्र तेजस्विनी खूपच भडकते. ती दाभाडे काकूंचा रशीने गळा आवळते व बोलते, ए दाभाडे, मला ते काहीही माहीत नाही आहे हं. मला ही चाळ लवकरात लवकर रिकामी करून हवी आहे. मला तिथे मोठा मॉल बांधायचा आहे. पूर्ण मुंबईमध्ये अशी जागा कुठे सापडूनही सापडणार नाही, असं प्राईम लोकेशन आहे हे. ती खूप धमकावत असते दाभाडेंना व बोलते, हे जे पैसे दिलेत ना मी, हे चाळकऱ्यांना द्यायचे व त्यांच्या पेपरवर सह्या घ्यायच्या. आता दाभाडे काकूही घाबरलेल्या असतात. त्या तिला बोलतात की माझा तर विश्वासच बसत नाही आहे की तुम्ही त्याच वहिनी साहेब आहात म्हणून. अहो, साहेबांनी ही चाळ जी आहे ती या चाळकऱ्यांसाठी खूप आनंदाने बांधली होती आणि आज मात्र तुम्ही काय करत आहात? ते जर आज जिवंत असते तर त्यांनी कधीही असं होऊ दिलं नसतं. तेजस्विनी मात्र तिच्यावर खूपच चिडलेली असते. तर कान्हा जो आहे तो दाभाडे काकूंचा शोध घेत असतो. त्याला मंडपामध्ये इकडे तिकडे कुठे दाभाडे काकू दिसत नाहीत, म्हणून मात्र आता तो तेजस्विनीची गाडी जी असते त्या दिशेने हळूहळू येत असतो. त्यालाही माहीत नसतं की नक्की दाभाडे काकू कुठे आहेत म्हणून. तो दाभाडे काकूंचा शोध घेत घेत तिकडे येत असतो. तर तेजस्विनी इकडे दाभाडे काकूंना धमकावत असते चाळ रिकामी करण्यासाठी. तिचं हेच म्हणणं असतं की कमी पैशामध्ये या चाळकऱ्यांनी पेपर्सवर स सह्या द्याव्यात व चाळ रिकामी करून द्यावी. तर पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत की तेजस्विनी जी आहे ती सखीला बोलते की हॅपी बर्थडे सखी, आज तुझा वाढदिवस आहे ना, आपण वाढदिवस सेलिब्रेट करूयात. तर सखी तिच्याजवळ जाताच ती एक फाईल सखीसमोर धरते व बोलते की पण एका अटीवरच, आधी या पेपर्सवर सह्या कर. तर तेवढ्यात तिथे एक केक व ओवाळण्याचं ताटही आलेलं असतं. तर इकडे गेटमधून कान्हाही तिकडे पैशांची एक बॅग घेऊन तिथे आलेला असतो. तर वॉचमन जो आहे तो सखीच्या काकाला कॉल करून सांगतो की एक मुलगा आलेला आहे म्हणून त्याला आत पाठवू का? तर सखी इकडे इमोशनल होऊन त्या पेपर्सवर सह्या करते. आता मात्र तेजस्विनी खूपच खुश झालेली असते, कारण ते प्रॉपर्टीचे पेपर्स असतात व तिने प्रॉपर्टी आता सखीच्या नावावरून स्वतःच्या नावावर करून घेतलेली असते. तर इकडे कान्हाला ते लोक घरात येऊ द्या म्हणून सांगतात. तर कान्हा ती बॅग घेऊन घरात येत असतो. स तर घरामध्ये इकडे तेजस्विनी खूपच खुश असते प्रॉपर्टीसाठी. तर सखी मात्र इमोशनल होऊन त्या पेपर्सवर सह्या करते. तर तेवढ्या सखीची काकू विचारते की सरकार, हे कसले पेपर्स आहेत?